काय सांगावं सर, आंदोलन मोठ्या पद्धतीनं ज्या GRला विरोध होतोय, सरकारनं ओबीसीसाठी समिती नियुक्ती केली, मात्र त्यात भुजबळच नाही.
बघा, देवळात देऊळ बांधले, खूप मोठं मंदिर आहे, पण देवच नाही. आणि आत्तापर्यंत गेले 32 वर्षाचा इतिहास बघा, भुजबळ साहेबांमुळे मंडल आयोग या महाराष्ट्रात लागू झालेला आहे. भुजबळ साहेबांनी ओबीसींसाठी संघर्ष केला. मागच्या वेळेस सुद्धा अंबडच्या सभेच्या आधी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन भुजबळ साहेब लढले आणि आत्ता भुजबळ साहेबांची अडचण होते का या सरकारला? पण हा तमाम महाराष्ट्रातला नाही तर देशातला ओबीसी समाज बघतोय आणि भाजपला याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. आणि आम्हाला ह्या भुजबळ साहेब कमिटीमध्ये असतील किंवा नसतील तरी पण आम्ही सगळेजण भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही जे उपसमिती म्हणलात त्या उपसमितीमध्ये हे सगळं गाव मामाचं आहे पण एक पण कामाचं नाही आहे भुजबळ साहेब सोडले तर.
बावनकुळे आहेत त्याच्यामध्ये.
कारण नाही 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 बघा, मला सांगा त्यांनी कुठली भूमिका घेतली? हे GR, मला एकच म्हणायचं या समितीला माझा एकच प्रश्न आहे, हे सगळे आमचे नेतेच आहेत ना ओबीसींचे, ह्यांनी ह्या GRला आता तात्काळ विरोध करणार का? हा GR रद्द करणार का? बावनकुळे साहेब, पंकजाताई आणि जे जे कोणी असतील, भरणे मामा असतील, आमचे सगळेजण आमच्या जवळचे नेते आहेत. या सगळ्यांना सांगायचं आहे, तुमच्या लेकरा बाळांसाठी तुम्ही जरांगेचा हा काढलेला, शासनाने ह्या दबावापोटी काढलेला GR रद्द करून घेणार का? तुम्ही हा रद्द करून GR रद्द करून घेणार असेल तरच तुम्ही आमचे ओबीसीचे नेते, अन्यथा भुजबळ साहेब एकमेव आमचे ओबीसीचे नेते आहेत.
काय भूमिका आहे?
राज्य सरकारकडून
जर इथलं मायबाप सरकार जर खरंच ओबीसींच्या बाबतीमध्ये जर चांगले निर्णय घेणार असेल तर हा GR त्यांनी तात्काळ रद्द करावा, कारण हा GR हा ओबीसीचा घात करणारा GR आहे. या GR मध्ये असं सांगण्यात येत आहे की मराठवाड्यामध्ये जे कुणबी आहेत, ओरिजिनल जे कुणबी आहेत, त्यांनी जर प्रतिज्ञापत्र या मराठा समाजाला दिले तर त्यांचं कुणबीकरण होणार आहे. म्हणजे आज गुंडगिरी झुंडशाही करून इथं जर ते मुंबईत जाऊन धांगडधिंगा करत असतील, त्यामुळे सरकारला जर झुकावं लागत असेल, कुठलाही विचार न करता एका तासात जर GR हे सरकार काढत असेल तर या झुंडशाहीच्या जोरावर, या गुंडगिरीच्या जोरावर प्रतिज्ञापत्र मिळवायला त्यांना कितीसा वेळ लागणार आहे? आणि ते प्रतिज्ञापत्र जर मराठा बांधवाला मिळाला तर तो कुणबी झाला याची पुन्हा चौकशी होणार नाही, याची पडताळणी होणार नाही. अशा पद्धतीने जर कुणबी सर्टिफिकेट जर वाटले जाणार असतील तर तो खऱ्या अर्थानं ओबीसीचा घात करणारा GR आहे. आणि दुसरी गोष्ट, 2 सप्टेंबर 2025 रोजी त्यांनी जो GR काढला तो GR हा होता आणि नंतर मात्र या GR मध्ये त्यांनी बदल केला. आता जर त्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचा जर प्रयत्न केला तर इथं जो पात्र हा शब्द आहे तो पात्र शब्द काढण्यात आलेला आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने जो GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करावा अशी सध्या या मागणी या ठिकाणी
म्हणजे तुम्ही सरसकट दिल्यासारखं, म्हणजे त्यांच्या मागणीला थोडक्यात तुम्ही बळी पडला.
या सगळ्या
तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपण बघतोय जेव्हापासून मराठा समाजाला हे आता जो GR देण्यात आला काही
ओबीसी समाज राज्य सरकारने केलेला आहे आणि त्यामुळे घंटानाद आंदोलन या ठिकाणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी केलं जाताना आपल्याला पाहायला मिळते.
नाही, नक्कीच आमचं पहिल्यापासूनची मागणी होती की प्रत्येकाचं ताट वेगळं पाहिजे. तुम्ही SEBC act 2024 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे.
त्यामध्ये ओबीसी संघटना सहभागी झालेल्या आहेत आणि समता परिषद असू दे किंवा ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती ते देखील यामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे हे सर्व संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे सरकारने हा GR तात्काळ रद्द करावा अशी मागणी या सगळ्या आंदोलकांची
एवढं असताना तो तो डावलायचा. EWSच्या आरक्षणामधनं 8.5% लाभ घेतलेला असताना ते डावलायचं आणि ओबीसीच्या 19%मध्ये 450 जातींमध्येच घुसायचं. तर हे तुम्हाला म्हणजे हे आम्हाला नाही पाहिजे, हे तुम्हाला जे मिळते ते आम्ही वरबडून घ्यायचं. कारण की हा जो GR, या GRच्या माध्यमातून
खोटा GR रद्द करा.
केली जाताना आपल्याला पाहायला मिळते.
तुम्ही काय केलेलं आहे तर नातेसंबंध म्हणजे सगळे सोयरेचा जो अध्यादेश होता त्याच्यामध्ये सगळे सोयरे आणि गणगोत हा शब्द होता. आता फक्त शब्द बदललेले आहेत, त्याच्याऐवजी नातेसंबंधातील आणि कुळातील टाकलेले. या नातेसंबंधातील आणि कुळातील याची व्याख्याच नाहीये, त्यामुळे ज्याला पाहिजे त्याला ते दाखले मिळणार आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा घात होणार आहे. खऱ्या अर्थानं भाजपला या ओबीसीनी खूप मोठं मॅन्डेट दिलं होतं, पण या उपकाराची परतफेड तुम्ही जर असे करत असाल तर आम्ही पण दाखवून देऊ, आम्ही तुमच्या बरोबर राहू शकतो, तर आम्ही तुम्हाला सत्तेतनं रस्त्यावर आणू शकतो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.
अर्थात विरोध होताना दिसतोय, नाराज आहेत ओबीसी समाज या निर्णयावर.
नक्कीच नाराज आहे, कारण याच्या आधी सरकारने आम्हाला, मुख्यमंत्र्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं आम्ही ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही, आम्ही ओबीसी मध्ये दुसरं कुणाला टाकणार नाही, परंतु या GR नुसार त्यांनी टाकण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता आतापर्यंत जेवढे पण आयोग झाले, तुम्ही बघा, देशमुख आयोग, सरफ आयोग असेल, बापट आयोग असेल, खत्री, यांनी कोणीही मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेतलेलं नाहीये किंवा त्यांना आरक्षण दिलेलं नाहीये. मग या सरकारने का दिलं? सरकारचा आमचा एक आरोप आहे की सरकार हे जाणून बुजून करतंय का? आतापर्यंत सरकारला ओबीसीने बरंच काही दिलं, तर असं करत असेल तर आम्ही या सरकारला दाखवून
तर अशा पद्धतीने बचाव कृती समिती कडून आंदोलन केलं जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देखील देण्यात आलं आहे. आणि अशा पद्धतीने आता हे आंदोलनकर्ते काहीसे आक्रमक देखील होताना दिसत आहेत. एबीपी माझा.
महाराष्ट्र राज्य सरकार ने जो शासन निर्णय जीआर निकाला है, गवर्नमेंट रिजोल्यूशन, वो ओबीसी के जो संवैधानिक हक का अधिकार है कि जो भी मराठा है, Maratha is a dominant caste. वो हर एक जो नेशनल बैकवर्ड क्लास कमीशन ने तीन बार बोला है, कोर्ट ने बोला है, आपको लीगली ओबीसी आप नहीं हो पा रहे, इसलिए बैकडोर एंट्री करने के लिए ऐसे आप जीआर निकल रहे हैं। और ओबीसी का आरक्षण ये बोगस जो सर्टिफिकेट है, कास्ट सर्टिफिकेट्स के द्वारा माध्यम से ये निकाल के ओबीसी का जो आरक्षण है वो उनको खत्म करना है. अभी आपने ये अगर जीआर देखा तो खाली एफिडेविट पे कोई भी किसको बोल सकता है कि मैं आपका रिलेटिव हूँ, ये जो एप्लीकेंट है ये मेरा रिलेटिव है, मेरे गणगोत में से है और मैं आपको एफिडेविट दे दूंगा और आप सर्टिफिकेट इश्यू करोगे. तो अभी जो पूजा खेड़कर प्रकरण जो हुआ है उसमें कोर्ट ने स्ट्रिक्ट मेजर्स लेने को लिए बोले, पर आप क्या कर रहे हैं, आप उसके उल्टा कर रहे हैं कि ओबीसी में लीगली नहीं जा सकते तो बैकडोर एंट्री की जाए. ये डोमिनेंट कम्युनिटी जो फाइटिंग क्लास है, जिनके पास सत्ता है, ये सारे लोग अगर ओबीसी में घुसेंगे तो हमारा आरक्षण खत्म हो जाएगा. हमें जो हमारा जो पॉलिटिकल रिप्रेजेंटेशन मिल रहा है, अभी अभी लोकल बॉडीज इलेक्शन के इलेक्शन आए लोकल बॉडीज के, उसमें 56,000 पोस्ट हमारे लिए ओबीसी के लिए रिजर्व होती है. वो पोस्ट ये सर्टिफिकेट के द्वारा उनको हमसे छीननी है. तो पूरा ओबीसी का एजुकेशन में, ओबीसी का गवर्नमेंट जॉब में और ओबीसी का लोकल बॉडीज, मतलब हम जो बोलते हैं, हमारी मांग है कि 2 दिन में ये जीआर गवर्नमेंट वापस ले, नहीं तो हम 58% ओबीसी है, हमारा क्वांटम बहुत बड़ा है, 6 या 7 करोड़ हम ओबीसी है. अगर हम रास्ते पे आ जाए तो महाराष्ट्र रुक जाएगा. हम कोर्ट में भी जाने वाले हैं, पर इस सरकार को हम आपके ये चैनल के जरिए से हम ये इशारा देते हैं कि जल्द से जल्द ये जीआर आप वापस ले, नहीं तो संघर्ष हम करेंगे, रास्ते पे उतरेंगे, एजिटेशन करेंगे. फिर अभी जो आने वाला जो लोकल बॉडीज इलेक्शन है, इस सरकार को बहुत महंगा पड़ेगा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
हम इस आंदोलन से ये बताना चाहेंगे कि सरकार ओबीसी को सादा सुधा न समझे. ओबीसी अगर किसी को लाश में बिठा सकती है तो उसे उतरा भी सकती है. हमें मुख्यमंत्री साहब ने ये बताया था कि ओबीसी पे कोई आंच नहीं आने देंगे, लेकिन आज मुख्यमंत्री फडणवीस साहब के मंत्रिमंडल में जो निर्णय लिया गया, जीआर निकाला और जो पीछे के रास्ते से मराठा समाज को ओबीसी में डालने के लिए कोशिश की है, उसका हम निषेध करते हैं. आज तक जितने भी आयोग निकाले हैं वो मराठा समाज को ओबीसी में डालने के लिए या ओबीसी बनाने के लिए या ओबीसी है कि नहीं ये जानने के लिए, सब आयोग ने उसको नकारा है. जैसे कि देशमुख आयोग हो, सराफ आयोग हो, बापट आयोग हो, खत्री आयोग हो, सबने नकारा है.
एकच पर्व.
यहाँ तक न्यायालय प्रतिष्ठा में सुप्रीम कोर्ट ने भी नकारा है, लेकिन फिर भी ये पीछे के रास्ते से हमें डाला है. हमारी भूमिका यह है कि ये जीआर रद्द करे, ओबीसी में किसको भी ना डाले, यही हमारी भूमिका है. अगर ये ना हुआ तो आने वाले इलेक्शन में सरकार को हम बताएंगे ओबीसी क्या चीज है. और मुंबई में भी हम लोग पूरा हल्ला कशाल करेंगे. मुंबई जाम करने के लिए हम भी कुछ कम नहीं.
अरे एकच पर्व.
इस जीआर में जो 2 सितंबर 2025 को जो जीआर निकाला
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
वो जीआर ओबीसी का घात करने वाला जीआर है. इसलिए कह रही हूँ कि उसमें जो जीआर में जो ये शब्द है, ये वर्ड है, जो पात्र वर्ड है, वो पात्र वर्ड था. अभी आज हम डाउनलोड कर रहे थे तो ये पात्र वर्ड निकाला गया है. यानी कि सरसकट उनकी जो मराठा समाज की मागणी जो थी, सरसकट मराठा को कुणबी करे, तो उनका वो पात्र शब्द निकाल के सरसकट कुणबीकरण करना चाह रहे हैं ये लोग और ओबीसी का घात कर रहे हैं. और दूसरा ये है कि उस जीआर में ऐसा बताया है कि मराठवाड़ा में जो 5 जिले हैं, 5 जिले में जो ओरिजिनल कुणबी है, वो कुणबी ने जो प्रतिज्ञा पत्र मराठा समाज को दिया कि ये कुणबी है, ये कुणबी है, तो उसका कुणबीकरण किया जाएगा, उसको कुणबी सर्टिफिकेट दिया जाएगा. इसका मतलब है कि सरसकट कुणबीकरण हो गया है. ओबीसी का घात करने वाला जीआर सरकार ने निकाला है, इस सरकार का इसलिए हम निषेध करते हैं. हमारी मांग यही है, ये ओबीसी का घात करने वाला जो जीआर है उसको तात्काल रद्द करे और ओबीसी को न्याय दे. जो बीजेपी कहती है, फडणवीस साहब एक भाषण में गोवा में कह गए कि ओबीसी बीजेपी का डीएनए, ऐसा डीएनए है, ये निकालते समय आपका डीएनए कहाँ गया? ये हमारा सवाल है.
अरे एकच पर्व. चला आता निवेदन द्यायला जाऊ. मीडिया संपलाय सगळं.
2 मिनिटं गोष्ट
एकच पर्व, एकच पर्व. भुजबळ साहेब
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसीचा घात करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
प्रथमतः 2 सप्टेंबर 2025.